नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमीच्या चालू घडामोडी सत्रात तुमचं सहर्ष स्वागत. चला जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. आपण या व्हिडिओमध्ये चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ज्या काही चालू घडामोडी असतील त्याचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. नुकत्याच प्रकाशित झालेल्या the future of work या अहवालानुसार आगामी पाच वर्षात कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्मितीची शक्यता आहे? पर्याय आहेत बघा, कृषी क्षेत्र, माहिती तंत्रज्ञान, उत्पादन आणि बांधकाम. याचं जर तुम्हाला अचूक उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. याचं बरोबर उत्तर आहे माहिती तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक दुसरा ब. प्रश्न परत एकदा रीड करतोय बघा. नुकत्याच प्रकाशित झालेल्या the future of work या अहवालानुसार आगामी पाच वर्षात कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्मितीची शक्यता आहे? माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्मितीची शक्यता आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने ऑपरेशन ब्ल्यू ओशन अंतर्गत समुद्री पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी एक नवीन मोहीम सुरू केली आहे? पर्याय आहेत भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा. याचं बरोबर उत्तर आहे भारत. यानंतर पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या जागतिक पर्यावरण परिषदेचे यजमान शहर कोणते आहे? C O P thirty. पर्याय आहेत बघा, Paris France, Glasgow U K, Tokyo आणि जपान, ब्राझिलिया आणि ब्राझील. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ड, ब्राझिलिया, ब्राझील. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच निधन झालेले सुरेश कुमार हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पर्याय आहेत राजकारण, विज्ञान, चित्रपट आणि क्रीडा. याचं बरोबर उत्तर आहे विज्ञान. पुढचा प्रश्न, स्टार्टअप इंडिया योजनेअंतर्गत कोणत्या भारतीय शहराला सर्वोत्कृष्ट स्टार्टअप हब म्हणून घोषित करण्यात आले आहे? पर्याय आहेत बंगळूर, मुंबई, हैदराबाद, पुणे. याचं अचूक उत्तर आहे बंगळूर. पुढचा प्रश्न, डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या राज्याने सर्वोत्कृष्ट डिजिटल सेवा प्रदान करणारे राज्य म्हणून प्रथम स्थान मिळवले आहे? पर्याय आहेत महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि तेलंगणा. याचं अचूक उत्तर आहे महाराष्ट्र. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी आम्ही दररोज ज्या काही चालू घडामोडी असतील याचा एक शॉर्ट व्हिडिओ दररोज आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलात तर नक्कीच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्व परीक्षा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला हा उपयुक्त ठरेल. पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेने नुकत्याच कोणत्या रोगासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत? पर्याय मधुमेह, मलेरिया, कोरोना, क्षयरोग. याचं बरोबर उत्तर आहे क्षयरोग.
पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकतेच कोणत्या बँकेवर नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल दंड आकारला आहे? पर्याय आहेत Punjab National Bank, State Bank of India, H D F C Bank, वरीलपैकी सर्व. याचं अचूक उत्तर आहे H D F C bank. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? पर्याय आहेत Oppenheimer, Barbie, Killer of the Flower Moon, The Last Kingdom. याचं बरोबर उत्तर आहे ओपेनहायमर. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने नुकतेच हायपरसोनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? पर्याय आहेत चीन, रशिया, भारत, अमेरिका. याचं अचूक उत्तर आहे रशिया. पुढचा प्रश्न, ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? पर्याय आहेत पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस आणि पन्नास. याचं अचूक उत्तर आहे पस्तीस. पुढचा प्रश्न, जी ट्वेंटी शिखर परिषदेची दोन हजार सव्वीसची बैठक कोणत्या देशात आयोजित केली जाईल? पर्याय आहेत भारत, इंडोनेशिया, दक्षिण आफ्रिका, ब्राझील. याचं अचूक उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय आहेत सुधीर भार्गव, यशवर्धन कुमार सिन्हा, संजय कोठारी, प्रवीण कुमार श्रीवास्तव. याचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. याचं अचूक उत्तर आहे प्रवीण कुमार श्रीवास्तव. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय शहरात भारतातील पहिला अंडरवॉटर मेट्रो सुरू करण्यात आला आहे? पर्याय आहेत मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबाद. याचं बरोबर उत्तर आहे कोलकाता. पुढचा प्रश्न, पंतप्रधान जनधन योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत किती कोटीहून अधिक बँक खाती उघडली गेली आहेत? पर्याय आहेत पंचवीस कोटी, तीस कोटी, पन्नास कोटी, चाळीस कोटी. याचं अचूक उत्तर आहे पन्नास कोटी. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने ग्लोबल एनर्जी आउटलुक अहवाल दोन हजार पंचवीस प्रसिद्ध केला आहे? पर्याय आहेत आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्था, संयुक्त राष्ट्रसंघ, जागतिक बँक, जागतिक व्यापार संघटना. याचं अचूक उत्तर आहे आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्था. पुढचा प्रश्न बघा, आशियाई क्रीडा स्पर्धेचे दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? पर्याय आहेत चीन, जपान, दक्षिण कोरिया आणि भारत. याचं अचूक उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, जागतिक बँक वर्ल्ड बँकनुसार दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा आर्थिक विकास दर किती राहण्याचा अंदाज आहे? पर्याय आहेत सात टक्के, साडेसहा टक्के, साडेसात टक्के आणि सहा पॉईंट आठ टक्के. याचं अचूक उत्तर आहे सात टक्के.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार कोणत्या वर्षापर्यंत शालेय शिक्षणात शंभर टक्के सकल नोंदणी गुणोत्तर प्राप्त करण्याचे लक्ष्य आहे? दोन हजार तीस, दोन हजार पस्तीस, दोन हजार चाळीस आणि दोन हजार पंचेचाळीस. याचं अचूक उत्तर आहे लवकरच दोन हजार तीसपर्यंत हे प्राप्त करण्याचं लक्ष्य आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच कोणत्या भारतीय खेळाडूला सर्वोत्कृष्ट महिला खेळाडूचा पुरस्कार मिळाला आहे? पर्याय आहेत मीराबाई चानू, पी व्ही सिंधू, हिमा दास, सायना नेहवाल. याचं अचूक उत्तर आहे पी व्ही सिंधू. अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर चॅनलला Subscribe करा, कारण खास तुमच्यासाठी ज्ञानसंस्कार अकॅडमी घेऊन येत आहे चालू घडामोडीची दररोजची डेली सिरीज. आज चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ही सिरीज आपण चालू करतोय. नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, Subscribe आणि तुमच्या मित्रापर्यंत पोहोचायला विसरू नका. धन्यवाद.